अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, 10 मे शुक्रवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी प्रत्येकालाच माहिती असेल की या 10 मे रोजी आलेली आहे अक्षय तृतीया. प्रत्येक वर्षी वैशाख महिन्यात शुक्ल पक्षामध्ये जी तृतीया असते ना, त्या तृतीयेला आपण अक्षय तृतीया असं म्हणतो. या दिवसाचं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. अक्षय तृतीयेचा जो योग आहे हा अत्यंत शुभ आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. नवीन वास्तूंची खरेदी करण्यासाठी असेल किंवा एखाद्या कामाची सुरुवात करण्यासाठी असेल, सोनं चांदी घेण्यासाठी असेल, हा दिवस अत्यंत बघा महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अक्षय तृतीयेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, अक्षय नावातच सगळं काही आहे. क्षय, कधीही त्याचा क्षय न होणार. हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा 100% कारगर असतो. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय जो आहे तो 100% आपल्याला लाभ देणारा, अनुभव सिद्ध आणि शीघ्र फलदायी असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अक्षय तृतीयेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो आपल्याला सकाळी, अगदी सकाळी किंवा सायंकाळी, म्हणजे सकाळचा जर वेळ असेल तर 6 ते 7 आणि जर सायंकाळची वेळ असेल तर 5 ते 6:30 या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या दिवशी बघा माता लक्ष्मीच्या सेवेला आणि भगवान श्री विष्णूंच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेचा दिवस हा आपल्या कुलदेवीची पूजा करण्यासाठी, आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो उपाय केल्याने तुमच्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल, घरामध्ये बरकत येईल, माता कुलदेवी सदैव तुमच्या घराचं, तुमच्या कुलाचं संरक्षण करत राहील आणि तुमची प्रत्येक इच्छा जी असेल ना ती इच्छाही पूर्ण होईल. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या कुलदेवीला फक्त ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जी वस्तू तुम्ही या दिवशी कुलदेवीला अर्पण केल्याने तुमचं भाग्य बदलायला लागेल. आयुष्यात सोन्याचे दिवस येतील, गरिबी आणि दारिद्र्य संपत जाईल आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. बघा, आपल्याला सकाळीच, अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या देवघरात जी कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, जे काही असेल त्यावरती सगळ्यात अगोदर अभिषेक घालायचा आहे. एका तामानामध्ये ती मूर्ती किंवा टाक ठेवा. अजूनही ज्यांच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती नसेल त्यांनी आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी ही मूर्ती खरेदी करा.
नाहीतर मग एक सुपारी घ्या आणि त्या सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा. ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगते की तुमच्या घरामध्ये जे काही टाक फोटो असेल तो एका ताम्हणात ठेवायचा आहे, त्याच्यावरती थोडंसं दूध किंवा पाणी घालायचं आहे, स्वच्छ सुंदर अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर स्वच्छ हा टाक किंवा फोटो पुसायचा आहे आणि देवघरात मूळ जागी ठेवून द्यायचा आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, स्वच्छ सुंदर एक दिवा लावायचा, तो दिवा ओवाळून घ्यायचा, अगरबत्ती ओवाळायची, धूप दीप दाखवायचं. हे विधियुक्त जे काही आपलं पूजन असतं ना ते सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आणि ते लाल रंगाचं कापड एका चौरंगावरती, पाटावरती किंवा देवघरातच जर जागा असेल तर त्या देवघरामध्येच ते कापड ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती उचलून ही कुलदेवीची मूर्ती ठेवून द्यायची. आधी कुलदेवीची विधियुक्त पूजा करायची आणि त्याच्यानंतर लाल रंगाच्या कापडावरती, छोट्याशा चौकोनी लाल रंगाच्या कापडावरती ही कुलदेवीची जी मूर्ती आहे ती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर काय करायचं, एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये धने घ्यायचे. हे धने आपल्या उजव्या हातात घ्यायचे, हाताची मूठ बंद करायची आणि कुलदेवीच्या मूर्तीवरती कुलदेवीचा मंत्र म्हणत, तुमची जी कुलदेवी असेल, सप्तशृंगी असेल, तुळजाभवानी असेल, अंबामाता असेल, जी कुठली कुलदेवी असेल तिचा मंत्र म्हणत तुम्हाला या मुठीमध्ये असणारे जे धने आहे ते थोडे थोडे कुलदेवीच्या मूर्तीवरती तुम्हाला असे अर्पण करायचे. आता कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर नवार्ण मंत्र म्हटला तरी चालेल. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र म्हटला तरीही चालेल. संपूर्ण मंत्र म्हणेस्तोवर तुम्हाला यातील थोडे थोडे जे धने आहेत ते असे सोडतच राहायचे आहेत. मंत्र म्हणून झाला, आता किती वेळा म्हणायचं, 21, 51, 108 वेळा, जेवढी तुमची इच्छा असेल तेवढे वेळा तुम्ही म्हणू शकता. मंत्र म्हणून झाला, धने पूर्ण सोडून झाले की त्याच्यानंतर 7 लवंगा घ्यायच्या. मोजून एका वाटीमध्ये 7 लवंगा घ्यायच्या. उजव्या हातावरती एक लवंग घ्यायची, या लवंगाच्या वरती थोडीशी हळद घालायची, हाताची मूठ बंद करायची. पुन्हा एकदा कुलदेवीचा मंत्र म्हणायचा किंवा तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीचं स्मरण करायचं, इच्छा जी असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर हे जे लवंग आहे ते माता कुलदेवीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, सांगितल्या पद्धतीने पुन्हा इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करत हे दुसरं लवंगही कुलदेवीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं. अशा सातीच्या सातही लवंगा ज्या आहेत त्या एक एक करत अभिमंत्रित करायच्या आहेत आणि कुलदेवीला तुम्हाला अर्पण करायचे आहेत. हे करून झालं की त्याच्यानंतर कुलदेवीची जी मूर्ती आहे ही मूर्ती आपल्याला तिथून उचलायची आहे, ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्या खालचं जे कापड आहे ते कापड काढायचं आहे. लवंग आणि जे धने आहे ते कापड काढायचं आहे, त्याला घट्ट गाठ मारायची आहे, त्याची छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि तयार झालेली पोटली जी आहे ती आपल्या देवघरामध्येच ठेवून द्यायची आहे. आता कुलदेवीची मूर्ती तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि 3 बोटांनी कुलदेवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचं आहे. श्री सुक्त म्हणू शकतात, महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतात, माता लक्ष्मीची कुठलीही सेवा, फक्त लक्ष्मीचं स्मरण केलं तरी चालेल. 108 वेळा थोडं थोडं कुंकू तिच्यावरती अर्पण करायचं आहे. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला कुंकू अर्चन करायला लवंग अर्पण करण्याला, धने अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. या तीनही गोष्टी लक्ष्मीप्रिय आहेत आणि जो अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे ना, तो लक्ष्मीप्रिय वस्तू खरेदी करण्यासाठी असेल किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असेल, हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणूनच या दिवशी आपण सोनं चांदी खरेदी करतो का, तर ते लक्ष्मीप्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून सोनं, चांदी, वाहन आपण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण आपल्या घरात आणत असतो, कारण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चिरकाळ टिकणाऱ्या असतात, आपल्या घरामध्ये लक्ष्मीला स्थिर करणाऱ्या असतात. आता दिवसभर ही जी पोटली आहे लवंगाची, धन्यांची, ही दिवसभर पोटली अशीच ठेवून द्यायची. सायंकाळी सॉरी रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे 12च्या आतमध्ये 10, 10:30, 11च्या टायमात ती उचलायची, देवघरातून तिथून काढायची आणि आपल्या तिजोरीमध्ये ती ठेवून द्यायची. आपली जिथे आपण पैसा सोनं वगैरे ठेवतो त्या तिजोरीत ती ठेवून द्यायची. शिवाय जे कुंकू आहे हे कुंकू दुसऱ्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी हे जे कुंकू आहे ते एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं. जेव्हाही महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल, यश मिळण्यासाठी असेल, प्रगती होण्यासाठी असेल, नोकरीवर असेल, प्रवासासाठी असेल, जेव्हाही तुम्ही बाहेर पडाल ना त्यातलं थोडंसं कुंकू कपाळाला लावायचं आणि बाहेर पडायचं. यामध्ये साक्षात कुलदेवीची एक शक्ती असेल, एक ऊर्जा असेल जी तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश देईल, तुमची भरभरून प्रगती करेल, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत साथ देईल, त्याचबरोबर वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण करत राहील. अत्यंत साध्या सोप्या या गोष्टी आहेत, मात्र अक्षय तृतीयेच्या दिवशी कुलदेवीच्या या गोष्टी करण्याला एक विशेष महत्त्व आहे. तर सगळ्यांनी या दिवशी न चुकता आवर्जून अगदी आठवणीने करा. आजचा एक छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.